महाविकास आघाडीचे जागा वाटप जवळपास पूर्ण झाले असून दसऱ्याच्या मुहूर्तावर जागा वाटप जाहीर करण्याचे नियोजन, जितेंद्र आव्हाड यांची माहिती. महाराष्ट्रात भाजपचे एक हाती सरकार येणार नसल्याचं वक्तव्य जयंत पाटील यांनी केलंय. अमित शहांच्या भाकितावर टीका करत त्यांनी महायुतीतील मतभेदांवर प्रश्न केला उपस्थित. महाराष्ट्रात महायुतीचे सरकार येणार असल्याचे संकेत अमित शहा यांनी दिले. त्यांनी भाजप कार्यकर्त्यांना सत्तेसाठी साम दाम दंड भेद वापरण्याच्या सूचना दिल्या. चंद्रपूरमध्ये शिक्षकानं शाळकरी मुलीवर अत्याचार केल्याचा प्रकार उघड. आरोपी युवक काँग्रेसचा शहराध्यक्ष असून त्याच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला. पुण्यातील बावधन बुद्रुक परिसरात हेलिकॉप्टर कोसळल्यानं तीन जणांचा मृत्यू. दाट धुक्यामुळे अपघात झाल्याची शक्यता. मदत आणि बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू. गांधी जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वच्छ भारत दिवस कार्यक्रमात सहभागी. महात्मा गांधींच्या एकशे पंचावन्नाव्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राजघाटावर गांधीजींना केले अभिवादन. महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त राहुल गांधी यांनी राजघाटावर जाऊन गांधीजींच्या स्मृती स्मारकाचं घेतलं दर्शन. विजय घाटावर लाल बहादूर शास्त्रीजींच्या स्मारकासही अभिवादन. पाच ऑक्टोबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी घोडबंदर इथल्या कासारवडवली भागात दौरा करणार. त्यानुसार घोडबंदर मार्गावर अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. एस टी महामंडळानं शिवनेरी एस टीमध्ये शिवनेरी सुंदरी नेमण्याचा निर्णय घेतलाय, जी हवाई सेवेच्या धर्तीवर प्रवाशांना मदतीसाठी नेमली जाणार.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.